विठ्ठल भक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण विठ्ठल रुक्मिणीचा सुंदर अभंग भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गुरुचरणाची धुळी लाविता कपाळी, गुरुचरणाची धुळी लाविता कपाळी, लाविता कपाळी. जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, दसरा दिवाळी, दसरा दिवाळी. योग जुळूनी आला संत दर्शनाचा, योग जुळूनी आला संत दर्शनाचा, संत दर्शनाचा. जन्म सार्थकी लागला मज पामराचा, जन्म सार्थकी लागला मज पामराचा, मज पामराचा, मज पामराचा. तन मन काया कुडी हर्षाने नाहाली, तन मन काया कुडी हर्षाने नाहाली, हर्षाने नाहाली. जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, दसरा दिवाळी. गुरुचरणाची धुळी लाविता कपाळी, गुरुचरणाची धुळी लाविता कपाळी, लाविता कपाळी. जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, दसरा दिवाळी, दसरा दिवाळी. दीनदयाळू दाता धावतो हकेला, दीनदयाळू दाता धावतो हकेला. रक्षण मानवाचे करी हर घडीला, रक्षण मानवाचे करी हर घडीला, हर घडीला. रंजल्या गांजल्या जीवाला भलावाली, रंजल्या गांजल्या जीवाला भलावाली, लाभलावाली. जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, दसरा दिवाळी. गुरुचरणाची धुळी लाविता कपाळी, गुरुचरणाची धुळी लाविता कपाळी, लाविता कपाळी. जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, दसरा दिवाळी. भक्तीतून मुक्तीची ही सापडली वाट, भक्तीतून मुक्तीची ही सापडली वाट, सापडली वाट. अज्ञानाच्या अंधाराचा झाला नायनाट, अज्ञानाच्या अंधाराचा झाला नायनाट, झाला नायनाट. भगवान मधुकरा खरी जाग आली, भगवान मधुकरा खरी जाग आली, खरी जाग आली. जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, दसरा दिवाळी. गुरुचरणाची धुळी लाविता कपाळी, गुरुचरणाची धुळी लाविता कपाळी, लाविता कपाळी. जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, जीवनात आली माझ्या दसरा दिवाळी, दसरा दिवाळी, दसरा दिवाळी. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.